नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवती अमावस्येचा अत्यंत शुभ संयोग जुळून आला असून जोडूनच अर्थात दुसऱ्या दिवशी सतरा फेब्रुवारीला सूर्यग्रहण आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी पंचक देखील सुरू होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा अमावस्येसोबत ग्रहण तसेच पंचकाचा काळ असतो तर तेव्हा काही गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. या दिवशी केलेल्या छोट्या चुका देखील मानसिक आणि आर्थिक त्रासाला कारणीभूत ठरू शकतात. तसेच या ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी देखील काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. या ग्रहण काळात काय करावे व काय करू नये याविषयीची आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर आता सर्वप्रथम आपण गर्भवती महिलांनी या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर गर्भवती महिलांना सूर्यग्रहणाच्या वेळी काही विशेष खबरदारी घेण्याचा सल्ला दिला जातो. असं म्हणतात की गर्भवती महिला सूर्यग्रहणाच्या वेळी झोपली तर तिच्या गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर वाईट परिणाम होतो. जर महिला सूर्यग्रहणाच्या वेळी झोपली तर जन्माला येणारं बाळ हे शारीरिक दोषाने ग्रस्त होऊ शकतं, जसे की शरीराचे विकृत भाग किंवा एखादी शरीरावर जन्मखूण. सूर्यग्रहणाच्या काळात दिवसा अन्न खाणे किंवा झोपणं शुभ मानलं जात नाही. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. यासोबतच स्वयंपाकघराशी संबंधित कोणतंही काम करू नये. तसेच गर्भवती महिलांनी ग्रहण काळात तीक्ष्ण वस्तू वापरू नयेत, जसे की सुई, धाग्याशी किंवा कैची ज्या धारदार वस्तू असतात तर त्या वस्तू वापरू नये, या हानिकारक ठरू शकतात. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या वेळी पूजा करणं देखील शुभ मानलं जात नाही. सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर पडणं टाळायचं आहे. तसेच घराचे दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवायच्या आहेत, अन्यथा ते आई आणि बाळासाठी दोघांसाठीही हानिकारक ठरू शकतं. त्याचप्रमाणे सूर्यग्रहणाच्या वेळी सुई, चाकू, कात्री अशा कोणत्याही धारदार वस्तू आपल्यासोबत देखील ठेवू नये. याचा नकारात्मक परिणाम आपल्या बाळावर आणि स्वतःवर देखील होऊ शकतो. सूर्यग्रहणाच्या वेळी विचार करून महिला तणावग्रस्त होतात. अशा परिस्थितीत त्यांना दीर्घ श्वास घ्यावा आणि अनावश्यक काळजी करू नये. जर गर्भवती महिला सूर्यग्रहणाच्या वेळी झोपली तर त्याचा बाळावर कोणताही परिणाम होत नाही. पण आयुर्वेदात सूर्यग्रहणाच्या वेळी महिलांसाठी काही नियम सांगितले आहेत. जर ते महिलांनी नियम पाळले तर त्याचा फायदा त्यांना नक्कीच होतो. सूर्यग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ग्रहण काळात मंत्राचा जप केल्यानं शरीरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढण्यास मदत होते आणि आयुर्वेदानुसार ग्रहणाच्या वेळी अन्न दूषित होऊ शकतं, म्हणूनच आधी तयार केलेल्या अन्नात तुळशीची पानं घालणं उचित आहे. ग्रहणाच्या वेळी अतिनील किरणामुळे शरीरातील वात, पित्त आणि कफ दोष असंतुलित होऊ शकतात आणि यामुळे महिलांच्या पचनाच्या समस्या वाढतात. त्यामुळं सूर्यग्रहणाच्या वेळी महिलांनी कोणत्याही प्रकारचं अन्न खाणं टाळायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच महिलांना सूर्यग्रहणाबद्दल कोणत्याही प्रकारची भीती वाटू नये. गर्भवती महिलांनी त्यांचं मन, डोकं शांत ठेवायचं आहे, सकारात्मक राहायचं आहे. कोणत्याही देवाचा, आपल्या कुलदेवतेचा जप करत राहायचं आहे, नामस्मरण करत राहायचं आहे आणि सकारात्मक राहायचं आहे. आणि जर काही गरज पडलीच तर आपल्या डॉक्टरांचा देखील सल्ला घ्यायचा आहे. तसेच या ग्रहण काळात तुळशीच्या पानांना म्हणजे तुळशीला स्पर्श करणं देखील अशुभ मानलं जातं आणि यामुळं आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. यावेळी कोणत्याही देवी देवतेला स्पर्श करू नये. रात्री तुळशीची पानं कधीही तोडू नये. तसेच या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये नवीन व्यावसायिक करार असतील किंवा मोठे आर्थिक व्यवहार असतील तर ते करणं टाळायचं आहे. कारण पंचकात सुरू केलेली कामं अनेकदा पाच वेळा करावी लागतात किंवा त्यामध्ये सतत काही ना काही अडथळे येत राहतात आणि त्यामुळं हे जे सूर्यग्रहणाच्या वेळी आपले जे व्यवहार असतील किंवा करार असतील तर ते करणं टाळायचं आहे. तसेच अमावस्या, ग्रहण या तिथी शुभ कार्यासाठी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. तसेच या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये लाकूड गोळा करणं, घराचे छत बनवणं किंवा घराचे कोणतेही दुरुस्तीचं काम असेल किंवा घर बांधणं असेल, कोणतेही घरासंबंधी जी कामं असतील तर ती करणं टाळायची आहेत. यामुळं वास्तुदोषाची भीती निर्माण होते आणि आपल्या घराचं देखील नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळं या ग्रहण काळामध्ये घराचं आपलं कोणतंही काम असेल तर ते करणं टाळायचं आहे. तसेच या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये दक्षिण दिशेला प्रवास करणं देखील टाळायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि विशेषतः अमावस्या अमावस्येच्या दिवशी हा प्रवास करणं अधिक त्रासदायक ठरू शकतो. तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये खाट, पलंग किंवा गादी किंवा आपण झोपण्यासाठी ज्या काही वस्तू वापरतो तर त्या तयार करणं किंवा खरेदी करणं देखील वर्ज्य मानलं जातं. असं म्हणतात की या वस्तू खरेदी केल्यानं किंवा जर तुम्ही बनवत असाल तर ते केल्यानं आजारपण आणि मानसिक अशांती निर्माण होऊ शकते. त्यामुळे या काळामध्ये या वस्तू खरेदी करणं टाळायचं आहे. अमावस्येला चंद्र क्षीण असतो, ज्यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. अशात पंचकाचा प्रभाव सुरू झाल्यावर कोणाशीही वाद घालायचा नाही. चिडचिड केल्यानं तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी पैशाची देवाणघेवाण केल्यास ते पैसे परत मिळण्यास खूप कष्ट पडतात आणि या काळात केलेले व्यवहार दीर्घकाळ रेंगाळण्याची शक्यता असते. त्यामुळे या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये म्हणजेच पंचक काळामध्ये कोणालाही पैसे देऊ नयेत किंवा कोणत्याही कोणाशीही व्यवहार करू नये. तसेच अमावस्येला आणि पंचकामध्ये कोणत्याही झाडाला इजा पोहोचू नये. तुळशीची पानं जी आपल्याला अन्नामध्ये टाकावी लागणार आहे तर ती पानं या पंचकाच्या आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. त्याचबरोबर सकाळी नऊ वाजेपूर्वी स्नान आणि दानधर्म उरकून घ्यायचा आहे. पितरांच्या नावाने तर्पण किंवा अन्नदान करणं या दिवशी शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळे अमावस्या, ग्रहण तसेच पंचकाचा कोणताही नकारात्मक प्रभाव तुमच्यावर आणि गर्भवती स्त्रियांवर पडणार नाही.
ग्रहणाच्या अगदी नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतो, जो अशुभ आहे. म्हणून ग्रहणाच्या नऊ तासाच्या सूतक काळात सर्वात आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात आणि पूजा करण्यास मनाई केली आहे. आपल्या घरी मंदिराला जर दरवाजा असेल तर तो बंद करायचा आहे. जर दरवाजा नसेल तर मंदिरावरती एखादा स्वच्छ किंवा नवीन कपडा घालून आपलं मंदिर झाकून ठेवायचं आहे. ग्रहणाची सावली दिसत नसली तरी त्याचे परिणाम मात्र जाणवत असतात, त्यामुळे घरातील मंदिरावर कपडा टाकून ठेवायचा आहे. हवं असल्यास तुम्ही नामजप करू शकता. तसेच या ग्रहण काळामध्ये अन्न शिजवणं आणि खाणं टाळायचं असतं. सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असो, कोणत्याही ग्रहणादरम्यान एखाद्याने शिजवलेलं अन्न, मांस, मासे, कांदे, लसूण आणि जड पदार्थ खाणं टाळायचं असतं. असं म्हणतात की ते अशुद्ध आणि नकारात्मक ऊर्जेने प्रभावित असतात आणि चांगल्या आरोग्यासाठी ग्रहणाच्या वेळी उपवास करणं चांगलं मानलं जातं. जर काही पदार्थांचं सेवन करणं आवश्यक असेल तर त्यामध्ये तुळशीची पानं घालून ही पदार्थ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर द्रव पदार्थाचं सेवन अधिकाधिक करायचं आहे. यासोबतच हलके आणि सात्विक अन्न या ग्रहण काळात खायचं असते. या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये वृद्ध व्यक्ती, गरोदर महिला आणि लहान मुलं वगळता सर्वांनी झोपणं आणि खाणं पिणं अवश्य टाळायचं आहे. संपूर्ण ग्रहण काळात गर्भवती महिलांनी विशेषतः एका जागीच बसून राहायचं आहे आणि हनुमान चालिसेचं किंवा इतर कोणत्याही देवी देवताच्या मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळं ग्रहणाचा प्रभाव त्याच्यावर कुचकामी राहणार आहे. तसेच आकाशातील ही खगोलीय घटना उघड्या डोळ्यांनी कधीही पाहू नये, कारण सूर्याच्या किरणांमुळे डोळ्यांना इजा होऊ शकते आणि दुर्बिणीनेही हे सूर्यग्रहण पाहू नये. हे पाहण्यासाठी फक्त खास बनवलेला चष्मा वापरावा. या ग्रहण काळात चाकू, धारदार वस्तू वापरू नयेत. या दरम्यान अन्न आणि पाण्याचे सेवन करणं टाळायचं आहे. ग्रहण काळामध्ये स्नान आणि पूजा करणं देखील टाळायचं आहे, कारण ही कामं ग्रहण काळात करणं अशुभ मानली जातात, म्हणजे शुभ मानली जात नाहीत. तर अशा प्रकारे आपण आज मंगळवारी म्हणजे सतरा फेब्रुवारीला येणाऱ्या सूर्यग्रहणामध्ये गर्भवती स्त्रियांनी कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्याचबरोबर काय करावे व काय करू नये, कोणत्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे याविषयीची अगदी महत्त्वाची माहिती थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.